लाख मोलाचा आपल्याला प्रत्येक वर्षी सहकार्य केलेला बाबा देणगीदाते घ्या आता कुस्तीचे. आणि सर्व मान्यवरांचा मानकी यात्रा कमिटीच्या वतीनं मानाचा फेटा बांधून गोड सन्मान पार पडतात. जिथे आपण आहात तिथंच आपला गोड सन्मान इथं पार पडतोय. आज आपण आपल्या जीवनातला बहुमूल्य वेळ खर्च करून आमच्या ऐतिहासिक मैदानात इथे उपस्थित झालात म्हणून हा मानाचा फेटा मानकी यात्रा कमिटीच्या वतीनं सर्व मान्यवरांच्या डोळीवरती मानाचे फेटे बांधले जातात.
काळे पैलवानसाठी गौतम बाबाकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. आणि या कुस्तीचे पावसर आता पुकारले. कुस्ती मध्ये घ्या हनुमंतराव, चला मध्ये घ्या कुस्ती ती.
भारत गोरड, रामभाऊ गोरड माजी सरपंच यांचं आगमन झालंय, त्यांचं स्वागत आहे. आले का भरत बापू माने पाटील माजी सरपंच, कार्यसम्राट माजी सरपंच यांना विनंती करतो आपण आकड्यावरती या. नंदकुमार देशमुख साहेब आपण आकड्यावरती या. आबासाहेब गोरड ओंकार अॅग्रो याचे मालक.
या की गोरड साहेब या.
आप्पा वस्ताद इस्लामपूरकर, स्वराज बोडरे आलेला, ऋषिकेश धनवडे आला का? या कुस्तीची देणगी जाते. संदीप दादा पांडे पाटील मित्र मंडळ व मामासाहेब कळसुले यांच्या वतीने कुस्ती पुरस्कृत केलेल्या. पलीकडे स्वारी भरलेल्या एवढ्या मोठ्या मैदानात एकच कुस्ती चाला. कुस्ती जोडून घ्या, देणगी जाते, वेळ न लावता आकड्यावरती या. सातशे, हजार, दीड हजार, दोन हजार, चला या तीन हजारापर्यंत आपण कपडे काढून या लवकर. आता शुभम बुदावले खरोजचा आला का? विशाल ओंबासे मसवाडचा आला नाही. विवेक सातपुते राजेवाडीचा, ओंकार माने मसवडचा, यशराज ठवरे खरोजचा, आकाश चव्हाण. हनुमंत पाटील पंच म्हणून
पाटोळे हनुमंतराव हात वरती करा की जरा. एकेकाचा तुफानी पैलवान या गावचा.
राहुल गोरड हात वरती का? विरुद्ध प्रसाद पांढरे अशी कुस्ती लागते. पाहुण्यांच्या शुभ हस्ते आणि याचे देणगी जात नंदकुमार देशमुख साहेब व ओंकार अॅग्रोचे मालक आबासाहेब गोरड आणि भरत बापू माने पाटील माजी कार्यसम्राट सरपंच.
धन्यवाद. बोडरेच्या कुस्तीचे पावसर बोलवा. बोडरे आलाय, धनावडे येणार आहे का बाबा?
या पाहुण्यांचा मानाचा फेटा बांधून मानकी यात्रा कमिटीच्या वतीने सन्मान होतोय. सगळ्याच मान्यवरांचे सन्मान होतात.
नाना आणि हर्षवर्धन येणार का बाबा?
हर्षवर्धन नानाचाल किरण मदने आणि बापू सरगर येणार का?
अविनाश
अविनाश गावडे आलेला आहे. प्रकाश कोळेकर येतो येतोय प्रकाश, चल रे बाबा, ए पोरा. अविनाश आलेला आहे. शबास आहे. नाव पुकारलं की पळत येणारी पोरं मोठा मोजण्यासारखी. त्याचा बाप फार मोठा पैलवान लक्ष्मण गावडे. एकेरी पट्टाचा सूर मारायचा, समोरून हात घालायचा, केवढा बोजा असू द्या, असं लक्ष्मण गावडे असतात.
वा, पांढरी
अतिशय रूढी नितवाशी पैलवान. बोले तैसे चाली त्याचे वंदावे पावले. दोन पोरं पैलवान केले.
एक किती म्हणले?
रवी रुपनवर माळशिरस विरुद्ध सौरभ मारकड चाकाटी. चला लावा कुस्ती.
रवी रुपनवर माळशिरसचा तांबड्या रांगेचा आणि सौरभ मार्कड भगव्या लांगेचा चाकाटीचा अशी कुस्ती.
चाकाटीचा बघण्यासारखी कुस्ती आहे.
कोकरी त्या कुस्तीला सरपंच म्हणून आणि पलीकडे दोन
सरगर उपस्थित आहेत. पैलवान पवन सरगर त्यांचं हार्दिक स्वागत.
प्रसाद,
फोनची गाडी निघाले, पैलवान गाडीकडे जावा.
राहुल आणि प्रसाद एकमेकाचा अंदाज घेतात. हनुमंत पाटोळे यांच्या समोर ती कुस्ती चाला. डोक्याला डोकं भिडलेला आणि शांत डोक्यानं कुस्ती खेळायला लागलेले दोघंही धोका पण आणि पटाला घुसलेला. एकेरी पट करण्याचा प्रयत्न राहुल गोरडचा. हो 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 हो. कडेला गेले का आक्रमक व्हायचं नाही मुलांना,
आणि पंचानं समज दिल्याशिवाय कडक घाळ पडू नका.
कारण सूर्य मावळतीकडा झुकला का त्याची किरण फार शीतल असतात. कडेला गेलं का आक्रमक झालं का मग पायाला लागायचं, हाताला लागायचा संभव असतो. सोमा गोरड आलेला, हर्षवर्धन गुरव आला का? हर्षवर्धन गुरव हात वरती कर. ऋषिकेश धनवडे आला का? सूरज बोडरे आलेला. आता ही येत नाहीत, एक आला एक आला एक आला एक आला,
जो पैलवान आधी येईल त्या पैलवानला पाकिट दिलं जातंय.
चालतोय त्या पोराचा. बस
राहुल गोरड घर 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 चकार लागला.
पाडो. पडला पाडलेला फार महत्व नसतं, पडला पाडलेला फार महत्व नसतं, तो लढतो कसं त्याला फार महत्व असतं.
विजय गोरड सरपंच मान्य लखन बोडरे यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेडी बद्दल दोनशे रुपयाचं बक्षीस आलेला. आणि कनेरचे डेप्युटी सरपंच मानदेव नामदेव नारायण कुंभार सॉरी नारायण कुंभार उपस्थित झाले आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. नूतन ग्रामपंचायत सद हे डेप्युटी सरपंच नात्यापुत्याची गाडी निघाली, गाडीकडे जावा. नारायण कुंभार साहेब उपस्थित आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. आखाड्यावरती या स्टेजवरती आले आहेत.
नारायण कुंभार साहेब आखाड्यावरती आहे. एक आणि दोन नंबरच्या कुस्त्या सोडून सगळ्या कुस्त्या आबा पुकारले. रघुनाथ कुंभार आखाड्यावरती या. नारायण कुंभार डेप्युटी सरपंच साहेब आखाड्यावरती या. प्रकाश बरोबर आहे की प्रकाश कोळेकर तू येणार आहे का? अविनाशला मध्ये घ्या. कुस्ती पुकारली म्हणजे लावायचीच आहे.
आणि उत्कृष्ट कॉमेंट्री केल्याबद्दल एकेकाचे नामांकित पलवान बाळमामा प्रसाद उद्योग समूहाचे मालक नाना कोकरे यांच्या वतीनं आम्हा दोन्ही निवेदकांना दोन दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आमची बॅटरी चार्ज करण्याचं काम केले नाना कोकरेनं. चालविता बोलविता तो भगवंता, आम्ही मात्र निमित्त मात्र आहे. मजबाजी वाचा झाले अनावरा, बोलितो तो विश्वंभरा. त्यांच्या मनाला आनंद वाटून आमच्या कॉमेंट्रीचं त्यांनी कौतुक केलेला, त्यांचा मनापासून धन्यवाद. जयसिंग बाबा ननवरे कुस्तीसाठी गेली आठ दहा वर्ष झटणारे व्यक्तिमत्व, एक शांत शीतल व्यक्तिमत्व, नम्रता काय असते ज्या माणसाला बघितल्यानंतर पाहायला मिळतं. यांच्या वतीनं आम्हा दोन्ही निवेदकांना पाचशे पाचशे रुपयाचं बक्षीस आलेला.
कडेलचे नूतन डेप्युटी सरपंच मान्य नारायण कुंभार आणि रघुनाथ कुंभार सर उपस्थित झाले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. हो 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 धन्यवाद. तीन चार कुस्त्या लावा की चार कुस्त्या चालतेत लावा.
हो, महालिंग खांडेकरचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाले उदयराज गारळेकर. बघा हो, खटाव तालुक्यातील गारळेवाडीचं पोरगा उदयराज गारळे त्रिमूर्तीचा मानकरी आहे. महालिंग खांडेकर अण्णाचा पट्टा नाना खांडेकरचा हुकमी झाला.
ए कोळेकर, ए कोळेकर चल की तास झालं तुला जोडीदार आला इकडं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माळशिरस तालुका युवक तालुका अध्यक्ष बाबासाहेब माने आपण आखाड्यावरती या. सूरज मोंढरे आणि ऋषिकेश नवय तो नाता पालवेचा पुतण्या, बरोबर का?
बाबासाहेब यांच्याकडून शंभर.
भैया पालवे, संदीप दादा पांडे पाटील मित्रमंडळ येथील कोणी प्रतिनिधी या आणि मामासाहेब कळसुले आपण कुस्ती जोडण्यासाठी या, या कुस्तीची देणगी जाते.
हा एक मिनिट जरा सर. कोळेकर चल आत.
ए गावडे चला, रणवरे सर घ्या की कुस्त्या. पोरं आलेले आहेत, बघू द्या या प्रेक्षकाला, सगळं प्रेक्षक तल्लीन झालंय.
संदीप दादा पांडे पाटील मित्रमंडळ
सचिन सचिन माने पंच म्हणून आखाड्यावरती या मेळत. आणि
मामासाहेब कौसले कुस्ती जोडण्यासाठी या. नाना टोंबरे जिथं आहेत तिथे कुस्ती जोडली जाणार आहे.
विजय गोरडिया,
डॉक्टर सागर रामदास ननवरे साहेब आपण आकड्यावरती या. संतोष काशीनाथ ननवरे युवा उद्योग उद्योजक यांनी पुरस्कृत केलेली कुस्त्या. साहेब डॉक्टर साहेब आले का? हात वरती करा. सन्माननीय
विजय गोरड सरपंच साहेब.
विजय गोरड साहेब यांच्या शुभहस्ते कुस्ती लागते. सूरज बोडरे श्रीराम कुस्ती संकुलन म्हसवड महालिंग खंडेकर येनाज कुस्ती कोच यांचा पट्टा आणि विरुद्ध भैया पालवे खुरदचा येनाज कुस्ती कोच महादेव ठोरेचा पट्टा. टकोऱ्याचं विमानतळ केलेला बलवान सोमा गोरड हात वरती कर. गोरा घुमटा जणू फेऱ्यांना लिफ्ट पिऊन आल्यासारखा दिसणारा. पुण्याला सराव करताना तुम्ही जाणता राजा कुस्ती सं आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन अर्जुन आवाड काका पवारचा पट्टा हर्षवर्धन गुरव याची देणगीदाते कैलासवासीय अनुसया अण्णासाहेब ननवरे यांच्या स्मरणार्थ व कैलासवासी नर्मदा माणिक ननवरे यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती जोडलेली आहे.
चला के पावसर मंडळी या के, पैलवान आलेले आहेत. पावसर बरोबर पावसर मुळे कुस्तीला उशीर होतोय.
कैलासवासी अनुसया अण्णासाहेब ननवरे व कैलासवासी नर्मदा माणिक ननवरे यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती पुरस्कृत केलेली आहे.
हा
त्यांच्या कुटुंबातलं कोणीतरी या.
डॉक्टर साहेब या के, डॉक्टर साहेब.
माणिक टेलर ननवरे आपण आकड्यावरती या. माणिक टेलर ननवरे साहेब बांधकाम विभागाचे अधिकारी अशोक ननवरे साहेब कुस्ती जोडण्यासाठी या. एक तपोवृद्ध ज्ञानवर्ध व्यक्तिमत्व ज्या घराण्याकडे डेप्युटी सरपंच पद गेला आकाशाला हात टेकून जमिनीवरती पाय ठेवून चालणारे डेप्युटी सरपंच प्रतिभा संपन्न व्यक्तिमत्व तानाजी ननवरे सर यांचे चुलते अशी खंबीर माणसं भागात असल्यानंतर गावाचा विकास साधता येतो. आणि एक तरुण गावाच्या सर्वांगीण विकासासाठी झटतात, देव देश धर्म कार्यासाठी झटतात. अशोक साहेब आपल्या मनापासून धन्यवाद.
वा कुस्ती मात्र बघा आता पापण्या मेटोच नका.
हर्षवर्धन गुरव उजव्या पायाला निक्याप लावलेला आणि आज सोमनाथ उर्फ नाना गोरड गोरडाळीचे विद्यमान सरपंच मान्य पांडुरंग तात्याचा भाचा आहे. आणि हम भी कुछ कम नहीं, पंजा लड़ा के देख मेरा दाव.
हॅलो. हा बोल.
पंच सचिन माने
मैदानला आहे. हो, चालू आहे.
विद्याभूषित एकेकाचा तुफानी पैलवान.
संपल्या का
मेढ्यातला भलं मोठं मैदान घेतलं ना, दर्श घडवला.
संपल्या का संपल्या?
हात वरती करा जरा.
काय माहित नाही, माहित नाही.
शबास आहे.
चालू आहे, दौरा चालू आहे.
माग सरणाऱ्या पैलवानला ताकीद दिली जाईल, पाठीमाग सरू नका, पाठीमाग ढकलू नका. आणि बाहेरची मंडळी सावध बसता.
हॅलो, बोल की.
वा
काय अरे मध्ये गेले ते.
शबास केले तुका आणि झाले मका. सलामीला विजय मिळवला हर्षवर्धन गुरव.
बघ बघ युट्यूबला बघ. युट्यूबला बघ, युट्यूबला.
प्रकाश कोळेकर सदाशिवनगर आणि अविनाश गावडे सराटे, सागर रणवरे डॉक्टर या लवकर, संतोष रणवरे साहेब युवा उद्योजक आलेत का? चला डॉक्टर साहेब या की हात वरती करा जरा. डॉक्टर साहेब या. संतोष साहेब जरा हात वरती करा. शबास साहेब. डॉक्टर साहेब हात वरती करा. कुस्ती कमिटीचे अध्यक्ष संतोष रणवरे साहेब, क्षेत्रकोण रणवरे साहेब, तुकाराम रणवरे साहेब यांच्या शुभास्ते कुस्ती लागली अतिशय बघण्यासारखी. खाली उतर.
ए बाळा, अंगावर येईल ना थोडं मागं सर.
नात्या पुत्याची गाडी निघाली आहे, पैलवान गाडी कर जावा. चला लवकर. पंकज पवार, रोहित निटवे काय येत नाही बाबा. समाधान गोरड, प्रताप ठाकूर, देवानंद पवार, अमित सूर, शुभम माने आणि प्रदीप ठाकूर लगेच यायचंय. कुस्ती आत्ता लावायची बाबा. संपलेल्या कुस्तीमध्ये पालवे विजय झालेला आहे. आजच्या मैदानचा खास आकर्षण उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत आखाड्यावरती येऊन जावा. हॅपी पंजाबी पैलवानजी आखाड्यावरती येऊन जावा. संग्राम सावंत आखाड्यावरती येऊन जावा आणि अनिल जाधव आखाड्यावरती येऊन जावा.
शुभम चल लवकर, प्रदीप ठाकूर चाल, दयानंद पवार, अमित चोर, समाधान चल, तुला जास्त वेळ पुकरावं लागत नाही. सगळ्याच समाधान करणारा समाधान. आणि प्रताप ठाकूर चल लवकर, पंजाब पवार आणि रोहित टिटवे चल लवकर बाबा.
अविनाश आणि प्रकाश अशी कुस्ती लागलेली आहे. येणाऱ्या काळातले हे अस्सल तारे असणार आहेत महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातील. आज छोटीशी आहे पण येणाऱ्या काळातले फार मोठे पैलवान हे असणार आहे.
वा ठाकूर आले.
अविनाश गावडे, लक्ष्मण गावडे वस्ताद सराधिकारींचा चिरंजीवा बापू मदने सारखा फार तुफानी पैलवान त्यांनी आपला भाचा घडवला.
समाधान गोरड येणार का? तुझा जोडदार आलेला आहे.
आणि या समाला शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नामांकित पलवान शरद पवार इथे उपस्थित झालेले आहेत. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे. आज जे महाराष्ट्रात महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी अनेक पैलवान टॉपला गाजतायत ना, ते या शहरात काका पवार, गोविंद पवार, पोंगल साहेब यांच्यामुळे शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी शरद पवार यांना विनंती करतो आपण आखाड्यावरती या. प्रकाश आणि अविनाश दोन्ही एकमेकाचा अंदाज घेतात. दोन्ही पाहिला कारण एका बाटलीला खेमीची पकड घेतली प्रकाश कोळेकरना.
संग्राम चव्हाण तो येणार आहे का? सोमनाथ सीद आलेला आहे बाबा. चल रे राजा परदेशी. संग्राम चव्हाण, प्रदीप ठाकूर आलेला आहे. समाधान गोरड येणार का? पंकज पवार, रोहित निटवे येणार का? चला लवकर.
प्रताप ठाकूर, प्रदीप ठाकूर आणि संदेश ठाकूर अशी पाणीपुरीवाल्याची तीन पोरं. हांडे पाटील तालमीच्या समोर राजस्थानावरनं आलेल्या एका माणसानं जगायसाठी पाणीपुरीचा गाडा लावला आणि एका घरात तीन पोरं तयार केली. याचा सगळ्यात थोरला भाऊ संदेश ठाकूर हा त्रेचाळीस गदेचा मानकरी आहे. आज शुभम माने विरुद्ध लढणार आहे. दोन नंबरचा भाव प्रदीप ठाकूर आणि सगळ्यात हा प्रताप ठाकूर.
गौतम आबा मानेकडून गुरव पैलवानला शंभर रुपयाचं बक्षीस. ब्रह्मदेव डोंबाळे सरपंच साहेब यांच्याकडून गुरव पैलवानसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेला.
प्रसाद प्रसाद पांडे आणि राहुल गोरड अशी जबरदस्त कुस्ती चालू.
धन्यवाद सरपंच साहेब.
दोघे बिघडी घामाघूम झाल्या.
तुळशीराम किसन गायकवाड बांडगाव जुने मल्ल उपस्थित झाले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. धन्यवाद. महान पैलवान जुने जाणते आणि शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी हलगी बातार शरद पवार उपस्थित झालेला.
आणि या सवाला दहा वेळेला महाराष्ट्र, नऊ वेळेला महाराष्ट्र चॅम्पियन, तीन वेळेला इंटरनॅशनल शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नामदेव कोकाटे आलेला आहे. महाराष्ट्राचा कीर्तिकर. हो, श्रद्धा खरात अनेक स्पर्धा गाजवणारी श्रद्धा खरात आलेल्या. संपलेल्या कुस्तीमध्ये राहुल गोरड याला पंचाने विजय घोषित केलेला आहे. प्रकाश आणि अविनाश अशी कुस्ती आमने सामन्या. डोळ्याचं पारणं फेडणारा कुस्ती मैदान, दोन वर्षाची भूक भागला असं एक कुस्ती मैदान. पंचाचा निर्णय ऐकावा लागेल. अविनाश आणि प्रकाश. नम्रता हा पलवानाच्या गळ्यातला तायता, तो दागिना. विनंत्या, पंचाचा निर्णय हा अंतिम राहील, तो ऐकावा लागेल. अभिजित केंगार, संस्थापक अध्यक्ष होलार भीम क्रांती दल महाराष्ट्र राज्य याचे संस्थापक अध्यक्ष आणि एकेकाचे नामांकित पलवान, ज्यांनी दुर्बीण लावून कुस्त्या जोडल्या असा अभिजित केंगार यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेंट्री बद्दल आम्हा दोघा निवेदकांना दोन दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. आदरणीय शंकरजी पैलवान शंकर माने. प्रकाश कोळेकरना छातीचा बोजा पाठीवर टाकलेला, डावा गुडघा खडा करून निघून जाण्याच्या प्रयत्नामध्ये. ओम घोडके आणि शंकर माने साहेब एकेकाचे नामांकित पलवान. ताजे नन्नवडे सर यांची गाठ घ्या.
पंकज पवार आणि रोहित नेटवे ती कुस्तीचे येणार आहेत का पैलवान? समाधान गोरड येणार आहे का? आलाय?